आपला तारणारा प्रभू येशू ख्रिस्त याच्या प्रिय आणि गोड नावात सलाम. उपदेशकाचा ग्रंथ याचा अकरावा अध्याय आणि नऊ आणि दहा ही दोन वचनं आज आपण पाहणार आहोत. हे तरुणा, तू आपल्या तरुणपणात हर्षित हो आणि तुझ्या तरुणपणाच्या दिवसात तुझे हृदय तुला आनंदित करो आणि तू आपल्या हृदयाच्या मार्गांनी व आपल्या डोळ्यांच्या दृष्टीने चाल, परंतु या सर्व गोष्टींविषयी देव तुला न्यायासाठी आणेल हे तू जाण. तर तू आपल्या हृदयातून खेद काढून टाक आणि जे वाईट ते तू आपल्या देहापासून दूर कर, कारण बाळपण व तरुणपण व्यर्थता आहेत. तरुणांसाठी केलेला विशेष हा बोध आहे. प्रियानो, जीवन हे सर्वांसाठी गोड आहे. वाईट आणि चांगली व्यक्ती या प्रत्येकासाठी जीवन हे गोडच आहे. परंतु वाईट किंवा दुष्ट व्यक्तींकरता त्यांना असं वाटतं की जीवनातला हा जो गोडवा आहे, हे जे सुख आहे, हा त्यांचा वाटा आहे, त्यांचा तो हक्क आहे. परंतु चांगल्या व्यक्तींकरता मात्र हा गोडवा त्यांच्या तयारीचा काळ आहे. जीवन जरी सर्वांसाठी गोड असलं तरी मृत्यूपूर्वी मात्र एक इशारा इथं देण्यात आलेला आहे. लक्षात ठेवा, प्रत्येक सुख उपभोगलंच पाहिजे किंवा प्रत्येक भूक भागवली गेलीच पाहिजे ही लालसा आहे किंवा हा लोभ आहे. आणि या पूर्ततेकरता मनात येणारा प्रत्येक पापी विचार आणि तशी उत्पन्न होणारी इच्छा यांची नोंद मात्र तुमचा आणि माझा परमेश्वर घेत असतो, याची जाणीव आम्ही ठेवली पाहिजे. प्रियानो, लक्षात ठेवा, मृत्यूच्या पलंगावर जर सांत्वन मिळणार नसेल आणि त्यानंतरच्या दुःखातून कधीच सुटका होणार नसेल तर तारुण्यातल्या सुखांची व्यर्थता आम्ही लक्षात घेतली पाहिजे. एखादी व्यक्ती तिच्या मनाप्रमाणे आणि ती जे पाहते त्याप्रमाणे जर जगू शकते, पण तिने असा गैरसमज करून घेऊ नये की तिचे हृदय, तिचं मन किंवा तिचे डोळे हे तिचे न्यायाधीश असतील. प्रियानो, न्यायाधीश हा फक्त तुमचा आणि माझा तारणारा प्रभू येशू ख्रिस्त किंवा तुमचा आणि माझा देव आहे. अनंत काळ शाश्वत देवाच्या प्रकाशात जगणं हे आपल्याला हितकारक आहे आणि म्हणून आम्ही आमच्या हृदयातून खेद काढून टाकला पाहिजे आणि आमच्या देहापासून जे वाईट आहे ते दूर केलं पाहिजे. देवाचे महान सेवक संत पाऊल यांना हे गुज लक्षात आलं आणि ते करिंथेतल्या मंडळीला पत्र लिहित असताना काय म्हणतात? मांस व रक्त ही देवाच्या राज्याचे वतन पाहू शकत नाहीत.
आणि नासकेपणही अविनाशीपणाचे वतन पावत नाही. म्हणून माझ्या प्रिय भावांनो, तुम्ही स्थिर व अढळ व प्रभूच्या कामात सर्वदा अधिकाधिक तत्पर असा. प्रियानो, हे गुज आमच्या लक्षात आलंय का? आम्हाला हे गुज लक्षात येणं गरजेचं आहे की आम्ही प्रभूच्या कामामध्ये अधिक आणि अधिक तत्पर असलं पाहिजे आणि आम्ही ख्रिस्ताच्या, आम्ही आमच्या देवाच्या, आम्ही त्रैक्याच्या कामामध्ये जर अधिक अधिक तत्पर असू आणि परमेश्वराचं कार्य जर आम्ही करत असू तर आमच्या अंतःकरणामध्ये कोणतीही लालसा, कोणताही लोभ कधीच उत्पन्न होणार नाही. म्हणून तारुण्यातील सर्व चांगल्या कृतींचं प्रतिफळ केवळ या जीवनातच मिळेल असं नाही, तर येणाऱ्या जीवनामध्ये देखील आम्हाला प्राप्त होणार आहे आणि ते मिळवता यावं याकरता परमेश्वर आपल्याला अधिक आणि अधिक आशीर्वादित करो. आमेन.